निसर्गाच्या सान्निध्यात आणि ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या पन्हाळगडाच्या पायथ्याला असलेलं Shivtej Water Park and Adventures Game Zone पर्यटकांना खुणावतंय. लॉकडाऊन नंतर नव्या ढंगात आणि विविध ॲक्टिव्हिटीजसह सुरू झालेल्या शिवतेज वॉटर पार्कचा आनंद पर्यटकांनी लुटावा असं आवाहन संचालकांनी केलंय.
Kolhapur रत्नागिरी मार्गावरील वाघबीळजवळ असलेल्या शिवतेज वॉटर पार्क अँड ॲडव्हेंचर्समध्ये पर्यटकांसाठी धमाल मस्ती आणि मनोरंजन उपलब्ध आहे. निसर्गरम्य आणि ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या पन्हाळगडच्या पायथ्याशी असलेलं शिवतेज वॉटर पार्क पर्यटकांना मनमुराद आनंद देतं. या ठिकाणी सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि पूर्ण दिवसासाठी वेगवेगळ्या पॅकेजमध्ये चहा, नाश्ता, जेवण आणि आईस्क्रीमसह खेळांचा मनमुराद आनंद लुटता येतो. इथं आल्यानंतर स्मॉल आणि big wall climbing, melt down, body झोरप, spider web, रस्सीखेच, Sumo fight आणि आर्मी ॲडव्हेंचरचा थरार अनुभवता येणार आहे. मॅजिक शो, टॅटू, मेहंदी आणि कराओके गाण्यांचा आनंदही घेता येणार आहे. त्याशिवाय बैलगाडी, horse riding, play park, fun games, snooker हे खेळही प्रत्यक्षात अनुभवता येणार आहेत. वॉटर गेममध्ये kids pool, family ride, tube ride, mat ride, single ride, speed ride, rain डान्सचा मनमुराद आनंद लुटता येणार आहे. महाराष्ट्रात प्रथमच जपानचं तकेशीज कॅसल इथं उपलब्ध आहे. ॲडव्हेंचर्स गेमबरोबरच dashing car, sun and moon, break dance आणि धमाल मस्तीचा खजिना शिवतेज वॉटर पार्कमध्ये पाहायला मिळणार आहे. लॉकडाऊन नंतर नव्या ढंगात आणि विविध ॲक्टिव्हिटीजसह सुरू झालेल्या शिवतेज वॉटर पार्कला पर्यटकांनी आवर्जून भेट द्यावी असं आवाहन शिवतेजच्या संचालकांनी केलंय.